म्हणजे आज आप बोलल्याप्रमाणे आज उपोषणाला बसले तुम्ही.
हो, मग हा मठ्ठा माझा हट्टच होता, हा माझा हट्टच होता हा कल्याणकरांच्या कल्याणाकरता. खरं तर आज एकतीस मे दोन हजार पंचवीस राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर म्हणजे ह्या आपल्या भारताच्या महाराणी होत्या, ज्यांनी समाजसेवेचा जो वसा अखंड गाजवला होता किंवा गाजवला होता किंवा आपण बोलू शकतो आज इतके शेकडो वर्ष होऊन गेलेले आहेत. महाराणी अहिल्यादेवींचं जे कार्य आहे त्या कार्यास मी प्रेरित होऊन कल्याणकरांच्या कल्याणाकरता मी आज उपोषणासाठी बसलेली आहे. खरं सांगायला गेलं तर ऐतिहासिक कल्याण नगरी आपण बोलतो, ही खरंच ऐतिहासिक कल्याण नगरी वाटते का आपल्याला? माझा जन्म ह्याच म्हणजे जे जुनं कल्याण होतं तिथे झालेला आहे. माझ्या पाठीमागचं जे नाव तुम्ही बघत आहात, कैलासवासी दिलीप कपोते, हे माझे वडील. वडिलांचं कार्य हे धडाडीचं तर होतंच, पण माझ्या अंगामध्ये जे रक्त आहे ते सळसळसळ दिलीप कपोतेचं रक्त आहे, हे कल्याणकरांनी कधीच विसरू नये. कल्याण शहराचा जो विकास ज्या गतीने चाललेला आहे ती धीमी गती झालेली आहे. कल्याण शहरामध्ये जो त्र्याऐंशी कोटीचा पूर्वी स्कायवॉक बांधला होता, म्हणजे नुकतेच काही वर्ष झालेले आहेत, आता शेकडो कोटी कोटीचा हा स्कायवॉक नवीन बांधलेला आहे. त्या स्कायवॉकवरती अनैतिक धंदे चालू आहेत. प्रशासनाने ह्याची चोख दखल घ्यावी ही वारंवार विनंती तर आम्ही केलेलीच आहे, परंतु इतरही स्वच्छतेचा विषय म्हणाव, दुर्गंधीचा विषय म्हणाव, ट्रॅफिक समस्या म्हणाव किंवा विविध असे बरेच विषय आहेत. मागच्याच दोन वर्षापासून इथे वाहनतळाच्या समोर म्हणजे इथेच कोर्ट आहे, इथेच तहसील कार्यालय आहे, इथेच रेल्वे स्टेशन आहे, तिथेच बस डेपो आहे, इथेच वाहनतळ आहे. सगळ्या गोष्टी आपल्या एकाच ठिकाणी आहेत. जर का आपल्या इकडे वाहनतळाची सोय केलेली आहे तर वाहनं आतमध्ये का पार्क होत नाहीये, हा सगळ्यात मेन प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ट्रॅफिक विभाग हा सातत्याने कार्यशील आहे, परंतु त्यांना जे पाठिंबा मिळाला पाहिजे इतर प्रशासकीय विभागांचा तो त्या पद्धतीने मिळत नाहीये. म्हणजे आपल्याकडे पोलीस बळ आपण सातत्याने मागून घेतोय, ही मागण्याची वेळ का येते वरच्या प्रशासनाकडे? तर आम्हाला कल्याण शहरासाठी ठोस उपाययोजना होण्यासाठी वारंवार तुम्ही मी एक दिवस प्रेस कॉन्फरन्स भरून वारंवार पोलीस विभागासाठी सुद्धा काय उपाययोजना पाहिजे आहेत त्या उपाययोजनाची मागणी तर केलेलीच आहे, परंतु हे पोलिसांचं बळ म्हणावं किंवा इतर काही इकडच्या ज्या समस्या आहे त्यासाठी जे आपल्याला बोलतो ना आपण स्टॅटिस्टिक म्हणावं किंवा आपण बोलू शकतो स्ट्रक्चरल सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या टेक्निकल बाजू बाजू जर का सांभाळून काही गोष्टी झाल्या तर नक्कीच कल्याण शहराचा विकास जो धीम्या गतीने चाललेला आहे त्या तो प्रगतीपथावरती जाण्याकरता वेळ लागणार नाही. तर माझी एकच विनंती आहे वरिष्ठांना आणि सर्व प्रशासनांना की ह्या कल्याण शहराकरता, ऐतिहासिक कल्याण शहर आपण बोलतोय तर त्या ऐतिहासिक वास्तूला जपण्यासाठी आपण खूप कडक पद्धतीने उपाययोजना राबवून ठोस कारवाई सातत्याने राबवावी आणि कल्याणमध्ये जे अनैतिक धंदे म्हणावं किंवा इतरही काही विषय जे आहेत जसं की वाहतूक कोंडी, फेरीवाले, धीमा गतीने जी कामं चाललेली आहेत, इतर सी सी टी व्ही म्हणजे बरेच विषय आहेत की त्या विषयांसाठी आम्हाला सगळ्या गोष्टी उपलब्धता करून देण्यासाठी प्रयत्न करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दुर्गाणी माता. आज आपल्या इथे कल्याण शहर व्यापारी खडकपाडा व्यापारी संघटनेचे उमेश बोरगावकर दादा आलेले आहेत. आपले डोंबिवलीचे जे थरवळकर काका आहेत त्यांचे पुतणे आपले अभिजित थरवळकर दादा, अभिषेक थरवळकर दादा आलेले आहेत आणि आपला इतरही पोलीस विभाग आहेत. आत्तापर्यंत आपल्याला म्हणजे पूर्वीच आर पी आयने आपल्याला ह्याच्यासाठी पाठिंबा दिलेला आहे. शिवाय हेल्पिंग हँड सामाजिक संस्था जी आहे कल्याण शहरामध्ये जे सातत्यासाठी सातत्य ठेवत गोरगरिबांसाठी प्रयत्नशील असतात, अशा अशा सर्व सामाजिक संस्था जसं की मी कल्याणकर, नितीन निकम दादा जे नदीचं आंदोलन सातत्याने करत आहेत त्यांची त्यांची सामाजिक संस्था आहे. त्याच्यानंतर श्रीनिवास घाणेकर दादा जागरूक नागरिक फाउंडेशन आहे. म्हणजे अशा इतर सर्व सामाजिक संस्थांचं पाठबळ ह्या आंदोलन उपोषणासाठी, आंदोलन नाही बोलू शकत, हे शांततेचं उपोषण चालू झालेलं आहे. आणि पोलिसांनी मला एकशे अडुसष्टची जी नोटीस दिलेली आहे त्या नोटीसप्रमाणे मी त्या नोटीसचं पालन करून मी सर्व गोष्टी पोलिसांच्या म्हणण्यानुसार मान्य करून मी त्या गोष्टीला सहकार्य करत मी तीन ते चार जण पेक्षा जास्त मी इथे लोकांना गर्दी जमवून देत नाहीये, तर ह्याची दखल देखील घेण्यात म्हणजे कायदेशीर मी सगळ्या बाबी सांभाळून मी हे उपोषणाचा मार्ग पत्करलेला आहे. उमेश दादा.
आणि मी राणीताईंचं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करेन कल्याण नगरीच्या वतीने, कारण ह्या शहराच्या सर्वांगीण विकासामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका ह्या परिसराची आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून हा परिसर म्हणजे स्टेशन कल्याण पश्चिमचा परिसर इतका गजबजलेला आहे. वाहतूक कोंडी, वेश्या व्यवसाय, गर्दुल्ले, चरसुल्ले, ध्वनी प्रदूषण, धुळीचं साम्राज्य, म्हणजे सकाळी कामावर जाणारा वर्ग आणि संध्याकाळी कामावरून घरी येणारा वर्ग इतक्या शिव्या शाप देतो की एक शापित जीवन आपण जगत आहोत. या कल्याण नगरीमध्ये राहतो म्हणजे एक शापित जीवन, रेल्वेचा प्रवास म्हणजे एक शाप आहे, अशी परिस्थिती ह्या कल्याण स्टेशनच्या परिसराची झाली होती. आणि याच्यातनं तुम्ही आता बघाल की आंदोलनाच्या आजूबाजूला पण तुम्हाला गर्दुल्ले असे चरसुल्ले बसलेले दिसत आहेत आणि हजारोच्या संख्येने म्हणजे या तुम्ही स्कायवॉकवर गेला तर तिथेही तीच परिस्थिती, वेश्या व्यवसाय, एखादी घरंदाज का आमची माता भगिनी येत असेल तर तिला लाजीरवाणी लोक त्या नजरेने बघतात, एखाद्या चांगल्या स्त्रीकडे पण येतात आणि अति आहे का असं विचारतात, तेव्हा किती लज्जास्पद गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत, याच्यात कुठेतरी शासन, प्रशासन, मग महानगरपालिका असू द्या किंवा तहसीलदार पोलीस विभाग असू द्या, रेल्वे प्रशासन असू द्या, यांनी एकत्र येऊन काय नियोजनबद्ध कार्यक्रम हाती घेऊन अत्यंत धीम्या गतीने या विकासाची कामं होत आहेत. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे ना. या शहराला कुठला तरी हा उत्साप आहे, म्हणजे आंदोलन हा उत्साप आहे. हे राणी कपोते यांचं एकट्याचं काम नाही आहे, पूर्ण शहर पेटलं पाहिजे आणि पूर्ण शहर रस्त्यावर उतरलं पाहिजे, अशी माझी एक अपील आहे सगळ्या लोकांना. आणि कायद्याच्या चौकटीत लोकशाही मार्गाने हे आंदोलन व्हावं यासाठी आमचा राणी कपोते यांना जाहीर पाठिंबा आहे उपोषणाला. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्व कल्याणकरांना मी विनम्र आवाहन करतो, या ठिकाणी रेल्वे प्रशासन, रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी राजेशजी आलेले आहेत, मी त्यांनाही विनंती करेल प्रवाशांच्या ज्या समस्या आहेत त्या त्यांनी मांडाव्या.
ज्या समस्या इथे मांडलेल्या आहेत त्या समस्या आम्ही गेल्या पाच ते सहा वर्षापासून रेल्वे प्रशासनाकडे आणि महापालिका प्रशासनाकडे मांडत आलेलो आहोत, परंतु त्याकडे गांभीर्याने घेतलं जात नाही आणि त्यामुळेच आजची ही उपोषणाची वेळ आलेली आहे. मी कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं या आंदोलनाला, या उपोषणाला पाठिंबा देत आहोत आणि ज्या काही समस्या आहेत त्या लवकरात लवकर सोडवण्यात, अन्यथा हे आंदोलन उग्र होण्यास विलंब लागणार नाही. धन्यवाद.
मी श्याम उबाळे, मी सध्या डिव्हिजनल रेल्वे कमिटीवर सभासद आहे आणि कल्पना मॅडम ह्या उपोषणाला इथे बसलेल्या आहेत.
आणि त्यांनी विविध प्रश्न जे काही मांडलेले आहेत त्यामध्ये बरेचसे प्रश्न हे रेल्वे प्रशासनाशी निगडीत आहेत. तर मॅ कल्पना मॅडमशी चर्चा झाल्याच्या अनुषंगाने जे जे काही समस्या इत रेल्वे संदर्भात आहेत त्या निश्चितच मी आगामी D R E C C मिटिंगमध्ये सर्व डी आर एम आणि सर्व रेल्वेचे संबंधित विभाग अधिकारी त्या तिथे उपस्थित असतात. तर रेल्वेच्या संदर्भात निश्चितच आपण या समस्या पोटतिडकीने तिथे मांडू, अग्रक्रमाने त्या कशा सोडवल्या जातील त्या आम्ही एकत्रितरित्या निश्चितच प्रयत्न करू, हे आम्ही इथे ग्वाही देतो.
नमस्कार सगळ्या कल्याणकर वासियांना. समस्त कल्याण महापालिका प्रशासन पदाधिकारी, पोलीस प्रशासन, आज पुण्यश्लोकी अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आपण उत्साहात साजरी करायला पाहिजे. त्या दिवशी एक महिला उपोषण करते, ही एक चपराक आहे आपल्या सामाजिक व्यवस्थेवर, आपल्या न्यायव्यवस्थेवर. इकडे जे आपलं जे प्रशासन ज्याप्रमाणे काम करतं आणि ज्या प्रकारे त्याची जी स्पीड आहे, जे धीम्या गतीने चालू आहे. एखादा मुलगा जर आता पाचवीत असेल तो पाच वर्षांनी दहावीमध्ये जातो. पण आता कल्याण शहर इतकी वर्ष झालेलं आहे त्याला स्थापन झाल्यापासून, ते आता इयत्ता कोणती आहे ते मला वाटतं अजूनपर्यंत ते बालवर्गातच आहे किंवा शिशुवर्गात आहे. इथे जे सामाजिक परिसर प्रश्न आहेत, वाहतूक कोंडी झाली, वर्षानुवर्षे वाहतूक कोंडी आहे इकडे, याला कुठे ना कुठेतरी एक मॅनेजमेंट ही कमतरता आहे मॅनेजमेंटची. आपल्याकडे एवढे चांगले चांगले सुशिक्षित आणि उच्च शिक्षित लोकप्रतिनिधी आहेत, प्रशासकीय अधिकारी आहेत, तरीसुद्धा ही वाहतूक कोंडी का होते? एवढे मोठमोठे प्रोजेक्ट आपल्या या कल्याणमध्ये आलेत. आपण जर पाठी जर पाहिलं तर इथे कल्याणला स्मार्ट सिटी म्हणून म्हटलेलं आहे. स्मार्ट सिटी जर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलात तर स्मार्ट सिटी कशी असते आणि आपली कल्याण खरंच स्मार्ट सिटी या कक्षेमध्ये येते का, हा आपण सगळ्या नागरिकांनी सर्वप्रथम विचार करावा. हे जे उपोषण केलेलं आहे कल्याण रेल्वे स्टेशन परिसरातील स्कायवॉक येथे, इकडे जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला गेलात तर फेरीवाल्यांनी अक्षरशः तिकडे हायजॅक करून ठेवलेलं आहे सगळा परिसर. स्थानिकांना तिथून येण्यासाठी सोयीस्कर म्हणून आपल्या टॅक्समधून जो पैसा जातो त्या पैशातून आता स्कायवॉक बनवलेला आहे आणि त्याचा जर टॅक्सपेयरला उपभोग घेता आला नाही तर ते पैसे महापालिकेचे झाले, एम एम आर डीचे झाले आणि परिणामी लोकांचे झाले, ते वाया गेल्यासारखेच आहेत. म्हणजे आंधळं दळतं आणि कुत्रं खातं अशी परिस्थिती या महापालिकेची करून ठेवलेली आहे.
ज्या बायका तिकडे वैश्य व्यवसाय करतायत त्यांना कोणत्याही प्रकारचे प्रश्न विचारले जात नाही आहेत. त्या का इथे उ- त्या इथे का आल्या? बरं, ह्या आज आल्या नसतील, त्या किती वर्षापासून आल्या आहेत, किती महिन्यापासून आल्या आहेत, त्यांचा कोणी आढावा घेतला नाही का? इकडे कोणाचं कव्हरेज असतं, कोणाचं पेट्रोलिंग असतं, ज्या ज्या नियुक्त पदाधिकाऱ्यांचं, त्यांनी ह्याच्यावरती लक्षवेधी का घेतली नाही? काही वॉर्ड ऑफिसर असतात, काही प्रशासकीय अधिकारी असतात, यांनी याच्यावर कोणती ॲक्शन का घेतली नाही? हा एक मला त्यांचा प्रांजळ प्रश्न आहे मला राणीताईंच्या वतीने. आणि दुसरी गोष्ट की इकडचे जे लोक स्थानिक समस्या ही मांडायची गरज काय येते? आज तुम्ही जर बघाल तर कोरोना काळापासून आतापर्यंत महापालिकेला बघायला गेलं तर कोणत्याही प्रकारचा नगरसेवक नाही आहे. म्हणजे एखादा जर निर्णय घ्यायचा झाला महापालिकेला तर त्याला कुठलाही राजकीय हस्तक्षेप नाही आहे, तरीसुद्धा महापालिका प्रशासन याच्यावर कारवाई का करत नाही? कारण आता कुठ आधी कसं म्हटलं जायचं की आम्हाला कोणाचे फोन येतात, आम्हाला दडपशाहीमध्ये काम करावं लागतं, आम्हाला कसं ह्याची मर्जी राखावी लागते, त्याची मर्जी राखावी लागते, हा सुद्धा आता प्रकार नाही आहे. सगळे इकडे आता माजी नगरसेवक आहेत, कोणीही नगरसेवक आता कुठल्याही पॅनलवर नाही आहे, तरीसुद्धा महापालिका प्रशासन याच्यावर का कारवाई करत नाही? त्यांची उदासीनता का आहे? अकार्यक्षमतेचं ह्याच्या मागचं खरं कारण का आहे की बाबा तुम्हाला खरंच काम करायचंच नाही आहे का? का इतकी वर्ष तुम्हाला काम कसं करावं याची काही शिकवणच मिळाली नाही आहे का? हा एक छोटासा माझा प्रश्न आहे. हा माझा नाही, एक जनतेचा प्रश्न आहे. आणि परत मी राणीताई कपोते यांना हे जे उपोषणाचं जे त्यांनी निर्णय घेतलेला आहे त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि मी थांबतो.
ए सी बी सर आले.
मी ॲडव्होकेट रोहित बोराडे. अ, जे राणी मॅडमनी हा उपक्रम घेतला हातात, तो खूपच अ, एक स्मार्ट सिटीची ओळख निर्माण होणार आहे. त्या दृष्टीने हा उपक्रम आपल्याला खूप युजफुल असणार आहे. स्मार्ट सिटीमध्ये हे सर्व चालणार नाही आहे धंदे वगैरे. आणि मॅडमच्या आम्हाला आम्ही मॅडमसाठी खूप सपोर्ट करायला तयार आहे. आणि हे जे धंदे बंद झाले पाहिजे हे प्रशासनाला पण हे ठणकावून सांगतायत आणि हे झालेच पाहिजे. आणि काही नवीन ओळख तयार होते तर त्या साजेसानुसार आपल्याला राहायला पाहिजे, आपली सिटी दिसायला पाहिजे.
तुम्ही वकील आहे, तर वकिलातून तुम्हाला अनुभव बरे आलेले दिसतात.
हो, खूप मला अनुभव आलेला आहे. एक हफ्त्यापूर्वीच प्लॅटफॉर्म नंबर दोनला व्हाईटनर मारत होते. मी पोलिसांना कळवते, आर पी एफची टीम आली नाही. मी स्वतः त्या माणसाला इकडे घेऊन आलेलो. त्यानंतर पोलिसांनी पुढची कारवाई केली आहे. दहा ते पंधरा मिनिटं कोणाचाही सपोर्ट मिळत नव्हता. मी एकटा मारत आणलेला त्या माणसाला इकडे. तर यामुळे मॅडमला मी कॉन्ग्रॅच्युलेशन करतो आणि नक्कीच मॅडमचा सपोर्ट करतो मी. मी पाहिजे असेल ती मदत मॅडमसाठी मी काय तयार आहे करायला.
Thank you. Rakesh Mutha. आज राणी मॅडमनी जो प्रोजेक्ट हातात घेतला आहे त्या प्रोजेक्टला आम्ही खरोखर मनापासून समर्थन करतोय, कारण कल्याण शहराला जी ओळख दिली जाते ती स्मार्ट शहराच्या नावाखाली दिली जाते, पण स्टेशनवरनं कल्याण शहरात एंट्री मारल्या मारल्या आपल्याला सर्वात मोठा जो दिसतो तो प्रॉस्टिट्यूशनचा अड्डाच दिसतोय. म्हणजे स्टेशनची अवस्था अक्षरशः सांगितलं तर बँकॉक सारखीच झालेली आहे. म्हणजे रात्री बेरात्री जर तुम्ही आले तर तिथे प्रॉस्टिट्यूशनशिवाय काहीच दिसत नाही.
हम्म.
आणि आपल्या घरच्या जर कोणी लेडीज रात्रीच्या वेळेस तिथे थांबवू शकत नाही, म्हणजे ही अवस्था कल्याण शहरातली आहे.
हम्म.
आणि परत पुढे गेले तर ट्रॅफिक तर सांगायला काय, म्हणजे हार्डली शिवाजी चौकपर्यंत जायला आम्हाला पंधरा मिनटं लागतात आणि तिकडनं खड खडकपाडा जायचं म्हणजे तर अर्धा तास जातो जवळपास. म्हणजे हा जो प्रोजेक्ट मॅडमनी हातात घेतला आहे त्याला खरोखर आम्ही मनापासून समर्थन करतोय आणि आम्ही on behalf of jewellers association मी राणी मॅडमच्या बरोबर आहे. Thank you.
Thank you, धन्यवाद.